नुसतं पिवट होतं व.
पिऊन मग असंच होतंय बघा.
नुसतं पिवट. सेंटरिंगचं काम करतात ते जिथे धरून पिऊनच बरबाद, पिऊनच बरबाद.
सेंटरिंगच करतो ते. हो ना. हां.
उगं पोटाला पाठीला मारून मारून इथं जागा घेतलो. नंतर पोरं खर्जा करून बांधलं.
हे
आता 60 लाख आहे ब्याज.
बापरे, किती? 7 लाख?
60 लाख.
7 60 लाख.
60. आणि त्याची बड्डीच 1.5 लाख घेऊन लय बँकवाला. आता तिथं कर्ज फेडावं का त्यांना? पेपर सुद्धा ठेवून घेतलाय घरचे.
तुम्ही 60 लाख कशाला काढला?
उगाचच केलं तर ते बँकवाले येऊन पोरं तिथं काम करतात.
60 लाख कशाला म्हणते तर?
कशाला म्हणतात हो, डोळे झाकून केले आणि केलं पोरं काम.
एवढं कसं म्हणा, त्याला 1.5 लाखच व्याजच म्हणल्यावर.
कॉलेजला चाललं ते पोरं तर कोण चुगली केल्यात की कोण शिकायत केल्यात की बँकमध्ये
आणि बँकवाले दिले कसं तेवढं?
बघा जरा.
कोणतं बँक?
तिथे HPD bank पण आहे बघा.
HDFC ते देतेच, ते प्रायव्हेट बँक आहे, ते किती बी देतेत बघा.
हां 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 ते दिल्यात हो. पेपर ठेवून घेतल्यात पुरे.
पेपरच ठेवलेत नाही.
का करा
आता महिन्याला फेडायला लावू का नाही मग?
का करायला का नाही? 1.5 लाख बड्डी कुठलं, एकाला 20 देतं, एकाला 15 देतं, कुठलं 1.5 लाख फेडा सांगा.
मग हां, किती अवघड आहे बघा.
हा अवघड आहे. त्याने घरच कब्जा करा म्हणून केलं ते.
घर कब्जा करतेत बघा असं करून,
उभं केलं त्याने, बघूनच केलं तर.
घर कब्जा करतेत. एवढं घेऊन ये मा, एवढं कशाला घेतला तुम्ही?
पोरं करणं ते झालं हो. उगं एक मोठं रूम होतं बघा चांगलं, एक धोंड्याचं बांधून होतं.
हां
तुम्ही एवढे चांगले हवं, एवढे चांगले माणसं आहोत, भोंदून भोंदून येऊन पोरं आलं नेऊन ब्याज भरून पैसे देऊन सुने पेपर पेपर लिहून लिहून घेऊन गेले.
हां बघा. आता आम्हाला कितीदा म्हणतात ते बँकवाले, लोन घ्या लोन घ्या, आम्ही अजिबात घेत नाही. ते प्रायव्हेट बँक आहे, त्याचं लई लई.
का तो जीव घेत आहे ते HPD बँक बघा.
हां हां, ते HDFC आमचं बघा.
हां शिव्या द्यायचं जाते.
आणि आम्हाला तर आणि पगारी आहे त्या, घेत नाही आम्ही तसल्या बँकेत.
जीव बघा हो. हो आणि ते पोरं उल्लू केल्यात ते पोरं.
ते पुरं आपल्याला डुबवूनच टाकतात, उल्लूच करतात ते पण सरळ. असंच आहे बघा, जरा डोकं यूज करणार झाल्यावर.
आपल्याला कधी अंगाला लागणार गेलं.
मग तुम्ही बी आणि एवढं कष्ट करता. नमस्कार, शुभ सकाळ. कशा आहात? बरे आहात ना? बरेच असलं पाहिजे आणि मी पण बरी आहे. हे पहा, इथं पहा कारले किती छान असे लागलेले आहेत. हे पहा, आणि आता तोडावंच लागेल कारण इकडं परत सिमेंट पडणार आहे, इकडं काम होणार आहे. हे पहा, 3 कारले कसे लागलेले आहेत, तेवढं सिमेंट पडलेल्या जागेत सुद्धा. तर असे हे पहा फुलं मस्त आलेले आहेत, मिरच्याचे झाडं मस्त आलेले आहेत. आता तुम्ही ऐकलं ना, ते काम करणारे जे सेंटरिंगच्या हाताखाली काम करणारे ते आहेत ना ताई, कसं सांगत होते. असं सगळ्यांची वेगवेगळी स्टोरी आहे बघा. खूप दुःख आहे बघा जीवनामध्ये खरंच, है ना. 60 लाख लोन दिले HDFCवाले त्यांना, कसं द्यावं बरं इतक्या गरीब माणसाला, ते कसं फेडणार? अवघड आहे ना जिंदगी. तर ती आपली असं सांगत होती स्टोरी, ऐकलंच असेल तुम्ही पण. हे पहा, इकडे झाडं पहा, इकडे पहा, असं ना गरीबाला कोणीही फसवतं बघा. आणि हे पहा इकडे तोरई हे कसं वाळून गेली बघा, दोडका दोडका बघा किती छान आला होता, पूर्ण वाळून गेला आता. त्याला मी तोडूनच टाकते, कारण आणि दुसऱ्याला पण इफेक्ट होईल ना त्याचा परिणाम. तोडून टाकलेलंच बरं. तर मी तिकडं तोडून टाकलेले आहे. दुसरे आलेत, हे पहा मस्त असे आलेत तोरई, dodke मस्त येऊ लागलेत, फुलं आलेले आहेत भरपूर. तर अशी वेल पसरलेली आहे. आणि हे पहा किती छान आलेलं आहे ना, इथं पण मस्त असं दोडका आलेला आहे. तर एक जळून गेलं तर काही हरकत नाही, दुसरं आणि येतच राहील. आपण काम करायचं, आपण ठरवलंच काम करायचं म्हणून. हे पहा, हे जे गवत असतं ना खूपच म्हणजे खूपच नुकसानदायक असतं शेतीच्या कामामध्ये, झाडाझुडपाला, चांगल्या भाज्याला. हे पहा काही जीव देत नाही, आपलं जाळं सगळीकडे पसरावून टाकतं, शेतामध्ये असो पॉटमध्ये सुद्धा, आणि सगळं सगळं व्यापून घेतं जागा आपल्या स्वतःनंच. म्हणून ते कुठेही दिसलं ना ते जाळं त्याचं होऊ द्यायचं नाही, त्याला काढून टाकायचं. ते गवत असतं, विषारी गवत असल्यासारखंच असतं, विषारी नसतं पण काही कामाचं नसतं ते, आणि दुसऱ्या झाडालासुद्धा अडचण असते. म्हणून मी हे सगळं पॉटमधलंसुद्धा मी काढून घेतलेली आहे. हे पहा किती मस्त आणि ताजे ताजे सीताफळ लागलेले आहेत. आणि एक दिवस मी ठेवते आणि उद्या काढते ह्याला. पहा अजून डोळे आलेले आहेत त्याला, पण हे पहा इकडे सुद्धा किती छान. आणि तोंडले पहा वरती किती मस्त असे लागलेले आहेत, तोंडले आहेत. हे काय हाताला येतेच का, किती उंच आहेत पहा ते तोंडले, हाताला येतच नाही ते, म्हणून मी त्याला सोडून दिलेलं आहे. आणि पिकून एक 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 खाली पडत आहेत. हे पहा किती मस्त असे तोंडले, हे पहा किती मोठे मोठे झालेले आहेत तोंडले. खूपच मस्त आणि स्वादिष्ट, एकदम छान स्वस्त असे आहेत. काहीच त्याला म्हणजे प्रॉब्लेम नाही कुठेच, फक्त उंच गेले एवढंच त्याचा प्रॉब्लेम आहे.
ॲलोवेरा उगलेलं.
चला आता मी खाली खाली जे लागलेले आहेत, जे हाताला पोचतात तेच मी तोंडले काढून घेते आणि वरी लागलेले त्याला सोडून देते. खूपच आहे तसं हाताला पोचणारी, बघावं लागतं, शोधावं लागतं, मग तेव्हा ते आपल्याला दिसतात. तर खूप लागलेले आहेत, मोठे मोठे पण झालेले आहेत, भाजीसाठी होऊन जातील खूप स्वादिष्ट असे. तर ते मी तोडून घेते अगोदर, तोडून घेऊन मग कारण तसंच ठेवलं ना खूप मग ते पिकून जातात, काही कामाला नाही, म्हणून त्याचं नुकसान करायचं नाही ना, भाजी तरी होईल ना आता तोडून घेतल्यामुळे. तर असं आपला घरचा भाजीपाला ना तोडण्यामध्ये खाण्यामध्ये जे आनंद आहे ना तो वेगळाच आनंद आहे. आपण कष्ट करतो ना त्याचं फळ आपल्याला मिळतं ना, त्याचा खूपच आनंद आपल्याला मिळत असतो. आणि ह्या आनंदाची तुलना कोणत्याही कशाही वस्तूबरोबर आपण करू शकत नाही. आणि आपण स्वतः लावतो आणि स्वतः तोडतो, स्वतः खातो, स्वतः बनवतो, ह्यात खूप मोठा आनंद असतो. चला मग आता मी पहा पाणी मारून घेते. झाडं खूपच वाळलेली आहेत आणि पाऊस नाही ना सध्या, आता 2-3 दिवसापासून अजिबात पाऊस नाही इकडे. मग भाजीपाल्याला कसं दररोज पाणी पाहिजे, पाऊस पाहिजे, तेव्हाच ते येणार ना. मग झाडं कसं वाळलेली तुम्ही पाहिलातच. चला आता झालं काम, आता वरती इथं आलेलं आहे सिमेंट. आता हे 25 पोते सिमेंट मागवलेलं आहे आणि ते बाजूच्या रूममध्ये ठेवायचं आहे. फोन लगाना है.
नहीं लगा लियो ऐसा सीमेंट ये
और किसी को तो लाना साथ में, आप ही निकालते पूरा 25.
नहीं वहाँ भर के देती हूँ मैडम, आदमियाँ भर के देती हूँ. हाँ, पूरा वहाँ. अभी आपकी बिल्डिंग अच्छी है, एक एक यहाँ लगा को वहाँ लेके जाना पड़ता गाड़ी, वो है, ये बहुत इजी है, ये हमारे वास्ते कुछ भी नहीं है,
है ना? है ना. तर आता बघूया वरी काय काय चाललंय काम ते. मुस्तफा अंदर नहीं लगा है काम को किसी को भी.
अंदर का
तर असं वरती काम चालू आहे. तर चला आता मी खाली जाते आणि हे पहा गावाकडून शेवया आणलेल्या आहेत, तिथं मशीनवरती करतात आणि त्यांना आम्ही सांगितलेलं होतं की करून ठेवा म्हणून, गहू पण दिलेलं होतं आम्ही. तर ते सगळं दळून वगैरे सगळं करून वाळवून शेवया सगळं करून वाळवून पॅक करून दिलेले आहेत. परवा गाडी आलेली होती ना, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात, काही सामान आणलं, इकडचं काही सामान दिलं खात वगैरे त्या गाडीमध्ये. तर ते शेत करणारे जे भाऊ आहेत, आम्ही जे ठेवलो त्यांना वर्षाच्या सालानं, तर ते आणलेले आहेत. हे पहा मस्त आहेत की नाही सांगा तुम्ही, तुम्ही कसे बनवलात, असेच आहेत की नाही का वेगळ्या आणि प्रकाराचे आहेत, हे चांगले झालेत का नाही तुम्ही मला नक्की कळवा. शेवया कशा झालेल्या आहेत कशा नाही, बारीक तरी दिसत आहेत छान तरी वाटत आहेत. आता बघावं. आणि हे पहा, हे तूर पण आणलेली आहे गावाकडून घुगऱ्या करायसाठी. अजून ठेवलेलं आहे भरपूर तूर, अजून विकायचं आहे आणि पेरायला पण ठेवलेली आहे. तर हे घुगऱ्या करायसाठी म्हणून मी सांगितलं होतं की येताना घेऊन ये म्हणून, तर हे असं आणलेले आहेत. तर चला मग आजची मी थाळी दाखवते जेवणाची. आजचा काय बेत आहे पहा. वरण आहे, भेंडीची भाजी, दही आणि मिरची, लोणचं सगळं आहे. खूप मस्त असं जेवण आज पण होणार आहे. या तुम्ही पण. चला मग मस्त रहा, स्वस्थ रहा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.